नमस्कार मंडळी, तर आज आपण कैरीचा नवीन असा एक चटपटीत पदार्थ बनवतोय. हा पदार्थ एकदा बनवा आणि वर्षभर खा. रेसिपी छान इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी तीन कैऱ्या घेतल्या आहेत. वजनी म्हणाल तर ह्या अर्धा किलो कैऱ्या मी इथे घेतलेल्या आहेत. तर कैरी आपल्याला अशी कडक बघूनच घ्यायची आहे, हे बघा. तर सर्वात आधी आपण ह्या कैऱ्या स्वच्छ अशा धुवून घेऊया. त्यासाठी कैरीमध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे. त्यानंतर ह्या कैऱ्या आपल्याला हाताने छान अशा चोळून धुवून घ्यायच्या, म्हणजे यावर काही चीक लागला असेल तर तो निघून जाईल. तर इथे आपल्या कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घेतल्या आहेत, हे बघा. आता यावरची आपण साल काढून घेऊया. तर अगोदर मी हा चिकाचा भाग काढून घेतेय, त्यानंतर यावरची आपण साल काढून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे, त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या कैऱ्यांवरची साल काढून झालेली आहे, हे बघा. आपण आता ह्या कैऱ्या किसून घेऊया. तर ही कैरी किसण्यासाठी मी छोट्या किसणीचा वापर करणार आहे, म्हणजे आपली ही कैरी बारीक छान अशी किसली जाईल. आपण आता ही कैरी किसून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या कैऱ्या छान अशा बारीक किसून झालेल्या आहेत, हे बघा. इतक्या बारीक मी किसून घेतल्या आहेत. आपण आता यामध्ये काही साहित्य घालून घेऊया. तर सर्वात अगोदर यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालतीये. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घालायचंय, त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे, त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करून घ्या, कारण आपल्याला पुढे अजून खूप छान छान हटके पारंपरिक रेसिपी बघायच्या आहेत. मी आशा करते की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल. चला तर पुढे रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला पाच ते सहा चमचे तेल घालायचंय. तेलाचं प्रमाण आपल्याला थोडंसं जास्तच घालायचंय. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचंय. त्यानंतर किसलेल्या कैरीचं मिश्रण यामध्ये घालायचंय. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता याला तेल सुटेपर्यंत याला छान असं परतून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या कैरीला साईडने असं तेल सुटलेलं आहे. हे बघा, आपली ही कैरी छान अशी परतून झालेली आहे. आपली ही चटपटीत आंबट गोड तिखट चवीची चटणी बनून तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि ही चटणी पूर्णपणे थंड करून घेऊया.
तर आपली ही चटणी पूर्णपणे थंड झालेली आहे. चटणी थंड झाली की हिला हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायची. वर्षभर छान अशी टिकते, अजिबात खराब होत नाही. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.